तुम्ही कार्यकर्त्याला सांगा आता आपल्याला 5 जागा भेटणार आहेत ह्या सगळ्या.
नुसतं
फोन सायलेंट करा वाटलं, फोन येईन रेकॉर्डिंग चालू असताना फोन फ्लाईट मोडला काय टाका.
हां, आपलं हेच असतं ते.
झाले ना. हा, मग त्यांना म्हणायचं महायुतीमध्ये आपला समावेश झालेला आहे, आपण त्यांना आपल्या मागण्या वगैरे मांडल्या.
हां, त्याचं काय. बरं.
बोला.
हॅलो.
कोर्टामध्ये अशी पद्धत आहे, गडगे करीत नाही.
हां, नाही नाही, घटक पक्ष म्हणून आपल्याला मान्यता मिळाली आहे आणि राज्यामध्ये एक आपल्याला 5 जागा मिळण्याची शक्यता आहे आणि तशी मागणी पण करणार आहोत आपण. हो हो, नाही नाही, शब्द दिलेला आहे आपल्याला. हां, हो हो, ओके, हो, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक.
ते क्रॉस घेताना शिवाजीराव पंडितची लेशीला पाहते म्हणले हो पडले म्हणले 50,000 तुमच्या मुलामुळं. तर म्हणलं आरोप बोलतो म्हणजे म्हाताऱ्या माणसाला तो फिरकी फिरकी दुसऱ्या दिवशी तुम्ही पुढचं केलंच नाही. दुसऱ्या दिवशी सगळं मूत्र माणसं.
काय भूमिका असणार आहे?
जय शिवसंग्राम ही घटक पक्ष म्हणून भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, महायुतीचे मुख्य समन्वयक प्रसादजी लाड साहेब यांनी आम्हाला अधिकृतपणे महायुतीचा घटक पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे आणि बऱ्याच गोष्टीवरती आम्ही चर्चा करून त्यांच्यासमोर जे आमचे विषय होते संघटनेचे हे मांडले आणि मान्यता देण्यात आली. त्यांच्याकडून बी आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं की लोकसभेच्या वेळेसच आम्हाला त्यांनी आग्रह केला होता, आम्ही तो आग्रहही मान्य केला आणि लोकसभेला बिनशर्त असा पाठिंबा आम्ही जाहीर केला होता आणि आमचे जय शिवसंग्रामचे मावळ्यांनी प्रत्येक मतदारसंघात काम केलं.
मात्र आता राज्यात नेमकी भूमिका काय असणार आहे? विधानसभा आगामी आहे, त्याच्यामुळे त्यात काय भूमिका असणार आहे?
विधानसभेत भूमिका ही महायुतीबरोबरच असणार आहे आणि महायुतीचा घटक पक्ष या नात्याने आम्ही पूर्ण 100% महायुतीसोबत राहणार आहेत. आम्ही जय शिवसंग्रामच्या माध्यमातून महायुतीकडं एक 5 जागेची मागणी करणार आहोत. नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यातसुद्धा राजकीय आम्हाला स्थान देण्यात यावं अशी आम्ही मागणी करणार आहोत.